कारण असं आहे तर शासनाने आम्हाला परिवहन विभागाने तो तेवीस रुपये मीटर मीटर दर होता तो सविस केला त्यानु अनुषंगाने प्रशासनाने मीटर कॅलिव्हिएशनचे के दर हे ठरवून दिले सातशे रुपये दर ठरवून गेले त्या जी एस टी पण आज तर मला माझ्या माहितीप्रमाणे आठ ते दहा हजार मीटरच्या पावत्या तयार झाल्यात पण त्याच्या मीटरची पावती आणि जी एस टीची पावती आमच्या कुठल्याही रिक्षा चालकाला मिळाली नाही हा मोठा जी एस टी घोटाळा आहे पावती मीटर पावती घोटाळा आहे आम्ही वारंवार गेले दहा दिवसापासून मी त्या बारकोल साहेबांच्या मागे लागलो आहे ते मीटरवाले आमच्या चालकांना ते मीटर पावती बनवत आहे त्यांना तुम्हाला कुठल्याही प्रकारची जी एस टीची पावती देत नाही आहे पक्की पावती देत नाही आहे आणि आपले लोक जे अधिकारी आहेत सरळ शिक्के मारून त्यांना मीटर सील करत आहे तर या या अनुषंगाने ही शासनाची आणि आमच्या चालकांची ग्राहक म्हणून हे आमचे घर फसवणूक आहे ते आमच्या जी एस टीचे पैसे पावती सगळं घेतलेले आहे एक तर ते परत करावे नाही तर आम्हाला आमच्या जी एस टीच्या पावती आम्हाला आम्हाला ते आठ ते दहा हजार चालकांना दिलेल्या आहे त्या पावत्यात त्यांच्या त्या पावती आम्हाला दिल्या पाहिजे त्या दिल्या देणार नसेल तर आम्ही कायदेशीर कारवाई या प्रशासनाविरोधात केल्याशिवाय राहणार नाही साधारण साधारण आठ ते दहा हजार चालकांनी आत्तापर्यंत मीटर पावत्या बनवल्या त्यामध्ये एकालाही मीटर पावती फक्त मीटर पावती देण्यात आले त्यामध्ये जी एस टीची पावती दिलेली नाही आहे आणि पक्क बिलही दिले आणि प्रशासन ठरवून दिलं होतं याच्यावरच तुम्हाला मीटर पावती आणि जी एस टीचे बिल देण्यात येईल आणि या अधिकाऱ्यांनी असं कुठलंही मीटर जी एस टीचं बिल आलं की नाही बघ न बघताच मीटर सील केलं आणि मीटर पावत्या पावतीवर गणित चॅम्पिंग करून दिलेलं आहे आता सातशे रुपये आकारले जातात ते मला वाटतं अठरा ते बावीस टक्के जी एस टी आहे त्याच्यावर पण जी एस टीचे पैसे आमचे दीडशे रुपये ते जास्त घेत आहे ना आमच्याकडनं जी एस टीचे पैसे पण त्याचे जी एस टी घेत आहे आम्ही भरतोय शासनाला सातशे रुपये आमच्या रिक्षा चालक आहे ना पण घेत आहे पण त्याची आम्हाला त्याची पावती द्यायला पाहिजे ना आज आपण एखाद्या दुकानात जातो आम्ही बिल घेतो तर बिल घेताना जी एस ला, टी लागून बिल येतं आहे ना ते आम्हाला कुठल्याही या बारा मीटरवाल्यांनी दिलेलं नाही आहे या आज मी बारा ह्या याच्यासाठी आम्ही गेले दहा दिवस मी उपप्रादेशिक अधिकारी कल्याण बारकोल साहेब यांच्या आम्ही कानावर टाकत आलो आहे का आम्हाला कुठल्या प्रकारची जी एस टीची पावती आणि फक्त बिल देत नाही आम्ही तुम्ही यांना ह्या मीटरवाल्यांना यांना या परवानगी दिली कुठले आधारे दिली याचंही पत्र आम्ही दिलं याचीही कुठली आम्हाला प आम्हाला माहिती दिलेली नाही आहे काही काही की ह्या मीटरवाल्याने आमच्या काही चालकांची गेल्या वेळेस जेव्हा आम्हाला मीटरचं तेवीस झालं होतो काही लोकांनी याची तेव्हाही फसवणूक केली होती त्याच मीटरवाल्याने याच्यामध्ये त्यांनाच बाबत परवानगी देण्यात आली प्रशासनाकडून ते आता आम्ही जाहीर निषेध करतो याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि ते जे तिथं बुडव बुडवलेलं आहे शासनाचा आणि आमच्या जे आम्हाला ती पावती देत नाही तेव्हासाठी आम्ही आमचे रिक्षा चालक मला वाटतं कल्याण शहर कोकण रिक्षा टॅक्सी महासंघ गप्प बसणार नाही या विरोधात त्यांनी त्यांनी हा घोटाळा केला आहे याच्यासह कायद कायदेशीर कारवाई होत नाही सर आम्ही प्रणव दादा पेनकर यांच्या नेतृत्वाखाली जे जे आंदोलन करण्यात येईल ते ते आम्हाला मो उद्या मोर्चा करण्याची वेळ आली तरी चालेल त्या काही वेळेस आम्हाला रिक्षा बंद करण्याची वेळ आली तरी चालेल ती आम्ही करू आम्ही हेच सांगू शकतो का आम्हाला आज लुटायचंच फक्त लुटायचंच बाकी राहिलेले कपडे काढायचे बाकी ठेवलेले फक्त पैसे फक्त पैसे लागतात तिथे